नमस्कार, माझे नाव दुर्गा एकनाथ सरनोबत, इयत्ता सहावी, शाळा Shivaji Vidyalay Hirlok, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग व राज्य महाराष्ट्र. कल्पना: स्थानिक वारसा जतन करणे. कल्पना श्रेणी: वारसा श्रेणी पर्यटक. या प्रकल्पाअंतर्गत आम्ही आपल्या परिसरातील, घरातील विस्मृत झालेल्या पारंपरिक वस्तू, पारंपरिक ज्ञान पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काही वस्तू तयार केलेल्या आहेत व आम्ही त्यांचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवू शकतो व यामागे देखील एक समस्या आहेच. समस्या: आजच्या या युगात माणसे पारंपरिक वस्तूंचा वापर न करता प्लॅस्टिकयुक्त वस्तूंचा वापर करतात. प्लॅस्टिक हे अविघटनशील पदार्थ आहे. अविघटनशील असल्यामुळे ते कुजत नाही व त्याचा पर्यावरणावर घातक परिणाम होतो. यावरच आम्ही उपाय देखील काढलेला आहे. उपाय: दैनंदिन व्यवहारात माणसे प्लॅस्टिकच्या भांड्या वापरतात, तसेच प्लॅस्टिकच्या पिशव्या देखील वापरतात. यावरच उपाय म्हणजे आम्ही पारंपरिक व नैसर्गिकरित्या कापडी व कागदी पिशव्या तयार केलेल्या आहेत. तसेच आम्ही पारंपरिक पळसाच्या व चारीच्या पानांपासून पत्रावळी देखील तयार केलेल्या आहेत. अशा या पारंपरिक वस्तू वापरल्याने आपल्या पर्यावरणावर घातक परिणाम होत नाही. धन्यवाद. व याची कृती देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.